नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आहे आपण घोडेगाव बाजारामध्ये. आपण घोडेगाव बाजारातील म्हशींच्या किमती आज कव्हर करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार हरिभाऊ, किती म्हशी आणल्या होत्या आज?
अकरा होत्या दादा.
अकरा होत्या का? किती विकल्या?
पाच विकल्या, सहा राहिल्या.
पाच विकल्या, सहा राहिल्या. का कितीला काय लिटर दुधाची बोली दिली त्या?
दहा लिटर पासून सोळा सतरा लिटर पर्यंत म्हशी होत्या.
हा,
मोठ्याल्या मिडियम दोन्ही क्वालिटीच्या होत्या.
बघू शकता शेत, ही एक आहे, ही एक आहे.
ही एक आहे म्हैस, ही एक आहे, दोन आहे.
बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आज हरिभाऊकड होत्या. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. बघू शकता शेतकरी मित्रांनो, बघू शकता बारा चौदा लिटर दुधाच्या बोलीत म्हशी हरिभाऊनी दिलेल्या आहेत. एकदम टॉप क्वालिटीच्या. बघू बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या.
यांना आठ आठ दिवस बाकी आहे अजून.
आठ आठ दिवस बाकी आहे का यांना?
हो, आठ आठ दहा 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 दिवस बाकी आहे कच्च्या.
आठ आठ दहा दिवस दिवस हा. युट्यूबच्या माध्यमातून तुमच्याकडे शेतकरी आले तर?
दादा दादा खाऊन चांगले ते, खात्रीशीर शंभर टक्के चांगले ते.
हा, बघू हा बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर म्हशी हरिभाऊ दे देतील एकदम टॉप क्वालिटीच्या. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा. च्या हरिभाऊनी म्हशी आणल्या होत्या, एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आणल्या होत्या हरिभाऊनी, सगळ्या विक्री झालेल्या आहेत. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या बारा बारा चौदा चौदा लिटर दुधाच्या बोलीत म्हशी द्यायच्या आहेत. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा.
त्यांना म्हणलं एक पाच मिनिटं. ओ बाप्पा,
एकदम खात्रीशीर म्हशी.
त्यांना आठ आठ दिवस बाकी आहे अजून खाली व्हायला.
आठ आठ दिवस बाकी आहे.
हिला आठ दिवस बाकी, हिला आठ दिवस बाकी, हिला आठ दिवस बाकी.
हा हा हा
ही बारा तेरा लिटरची, तिचे सांगायला नव्वद हजार रुपये, तिचे सांगायला एक लाख रुपये. ती बारा तेरा लिटरचीच आहे.
हा
ही दुसऱ्यांदा आहे, ही चौदा पंधरा लिटरची, हिचे सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये.
हा एक लाख पंधरा हजार.
ही मांडीवरच, हिला आठ दिवस बाकी. ही बी मोठी म्हैस आहे, खाली साईड बघा, आठ दिवस बाकी तिचे बी.
हो,
चार ठिकाणी चार सड बघा. तिचे सांगायला एक लाख वीस हजार, हिचे सांगायला एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस हजार.
हा, आठ आठ दिवस बाकी त्यांचे अजून.
आणि पलीकडची एक दहा सांगायला.
तिचे एक दहा.
आणि युट्यूबच्या माध्यमातून शेतकरी आले तर खात्रीशीर म्हशी देतात.
शंभर टक्के खात्रीशीर नाही.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर म्हशी देतील हरिभाऊ यांना संपर्क साधा. क्वालिटीच्या अशा म्हशी आलेल्या आहेत घोडेगाव बाजारात. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत, सगळ्या मांडीवरच्या म्हशी आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आलेल्या आहेत घोडेगाव बाजारात.
बघू शकता, बारा, चौदा, सोळा लिटर दुधाच्या म्हशी आहेत, मांडीवरच्या आहेत, आठ आठ दिवस बाकी आहे. ज्यांना खरेदी करायच्या आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आहेत, बघू शकता. घोडेगाव बाजारामध्ये एकदम टॉप क्वालिटीच्या अशा म्हशी आलेल्या आहेत. ज्यांना खरेदी करायच्या आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हशीच्या प्युअर मुर्रा जातीच्या म्हशी आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या. बघू शकता शेतकरी मित्रांनो.